राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे यांचं निधन, सोलापुरात राजकीय क्षेत्रात खळबळ. सोलापूर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, माजी महापौर, सोलापुरातील एक मोठा राजकीय प्रस्थ असलेले महेश कोठे यांचं निधन झाल्याची माहिती समोर येते. या घटनेनं सोलापुरात खळबळ उडाली असून अतिशय धक्कादायक एक्झिट मानली जाते. मिळालेल्या माहितीनुसार महेश कोठे हे प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी गेले होते. त्या नदीमध्ये शाही स्नान करून बाहेर पडले. त्यानंतर थंडीमुळे रक्त गोठलं आणि त्याच वेळेस त्यांना हृदयविकाराचा जोरदार झटका आला. हॉस्पिटलमध्ये नेण्यापूर्वी त्यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर येते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शहर उत्तरमधून महेश कोठे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून निवडणूक लढवली होती, परंतु त्यांना अपयश आलं. यापूर्वीही त्यांनी 3 वेळा विधानसभा निवडणूक लढवली. सोलापूर महानगरपालिकेमध्ये त्यांनी महापौर पद भूषवलं. महापालिकेतील एक दिग्गज नेते म्हणून त्यांचं संपूर्ण महाराष्ट्रात नाव आहे. महानगरपालिकेचा प्रचंड अनुभव असलेल्या नेत्याचं अचानक निधन झाल्यानं सोलापुरात हळहळ व्यक्त होत असून एकमेकांना या बातमीनं धक्का बसलाय.